राम हनुमंतराव पाटील, बाळूमामा ट्रस्टचे अध्यक्ष. आज येळ अमावस्या तीस तारीख. आज अ, लाखोच्या ह्याने भाविक इथं जमा झालेले आहेत. आज इथं सर्व येळ अमावस्याचं जे जेवण आहे, दिवसभर जवळजवळ वीस क्विंटल तांदूळ गेलेला आहे आणि सर्व उंडे, भजी, जे त्याचं सामान आहे ते सर्व इथं केलेलं आहे. तर दिवसभर आज जवळजवळ पंचवीस तीस हजार लोक इथं सकाळपासून एक मागे एक, एकामागे असं एक लाखभर लोक आलेला आहे. तर पंचक्रोशीतल्या भावी भक्तांनी असाच नेहमी प्रतिसाद द्यावा, आम्ही असाच प्रसाद करावा अशी मी अध्यक्ष नात्यानं माझी इच्छा आहे.